संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत आई तुळजाभवानी पलंगाचे आगमन सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घोडेगाववरून Junnar येथे तिळवण तेली समाजात झाले. आगमन झाल्यानंतर येणाऱ्या मंगळवारी किंवा शुक्रवारी देवीची पलंगावर स्थापना केली जाते. त्या अगोदर संपूर्ण पलंग बांधणी करून जोडून झाल्यावर पलंगाच्या छतावर फुलांची जाळी तिळवण तेली समाजाकडून अर्पण केली जाते. मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी देवीची सायंकाळी सात वाजता तिळवण तेली समाज कार्यालयात विधिवत स्थापना झाली. अशी स्थापना घोडेगाव पासून तुळजापूरपर्यंत कोठेही केली जात नाही. त्याचा मान Junnar तिळवण तेली समाजाकडे असतो. यावेळी देवीला श्रमनिद्रेसाठी पलंगावर आवश्यक असलेली गादी, पासोडा आणि देवीच्या चांदीच्या टाकाची पूजा करण्यात येते. त्यानंतर खोबरे आणि हळद याची तळी भरून देवीला परंपरेनुसार येणारा नैवेद्य दाखवून महाआरती केली जाते. त्यासाठी Junnarच्या पंचक्रोशीतून मोठ्या प्रमाणावर भाविक दर्शनाचा लाभ घेण्यासाठी येत असतात. तिळवण तेली समाज कार्यालयात सामाजिक व धार्मिक देवी भागवत कथेचे रोज सायंकाळी पाच ते सात या वेळात आयोजन केले जाते. या कार्यक्रमासाठी Junnar व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी हजर राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन समाजाद्वारे केलं जाते. श्रमनिद्रेच्या पलंगाचे प्रस्थान भाद्रपद पौर्णिमा बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी Junnarवरून कुमशेत, हापूसबाग, नारायणगाव, पिंपळवंडी, आळेफाटा, आळे, राजुरी, बेल्हा, कान्हूर पठार, पारनेरवरून नगरमार्गे पुढे तुळजापूरकडे होईल.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान मात्रे मात्रे कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, श्रेयस वक्रतुंड त्रिनयना, सहस्रा हे सदना, संकटी पावावे निवाणी रक्षावे सर्वर वंदना.